नमस्कार रसिक मित्रांनो, आपले सर्वांचे आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. हा व्हिडिओ आपल्या प्रेक्षकांसाठी, warkari समुदाय तसेच देशातील पर्यटकांसाठी बनवला आहे. तरी आपण आमच्या चॅनलवरती नवीन आले असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मित्रांनो, आपण भंडारा डोंगराला जायचं असेल तर आपल्याला चाकणवरून किंवा तळेगाववरून भंडारा डोंगराला जाऊ शकतो. आपण कमानीतून प्रवेश करतो तेव्हा प्रवेश करीत असताना आपल्याला मोठा घाट मिळेल डोंगरावरती चढण्याकरता आणि बऱ्याच अशा नागमोडी वळणे येतात. तेथे आपण जर डोंगरावरती चढायचं असेल मित्रांनो तर आपण पायी किंवा गाडीने जाऊ शकतो. आपण आता dongar चढतो आहे. या डोंगराला जास्तीत जास्त अपघाती वळण असल्याने वाहने सावकाश चालवावे मित्रांनो. बघा, जसं जसं आपण dongar चढतो आहे आपल्याला लगतचे जेवढे आजूबाजूचे गावे आहेत ते आपल्याला एक वेगळ्या वातावरणात दिसते. दृश्य बघा कसं दिसतोय आपल्याला. बघा कसे वळणे आहेत रस्त्याला, अशा पद्धतीचा तो रोड आहे. आपण आता dongar चढतो आहे. काही लोक पायी जात आहेत तर काही दर्शन करून पर्यटक वापस येत आहेत. काही पायी चालतानाही आपल्याला दिसत आहेत. बघा, जसं जसं आपण वर चढतो आहे डोंगरावरती तर आकाश जसं जवळजवळ आल्यासारखं वाटतं, जसे की आपण आकाशाला गवसणी घालतोय. दिसतंय, लोक पायी चालतायत. बघा, अपघाती वळण आहेत, हॉर्न वाजवावे. जास्तीत जास्त अपघाती वळण आहे मित्रांनो. बघा, निसर्गरम्य वातावरण तुम्हाला कसं दिसतंय खालचे. डोंगरावर जसं जसं आम्ही चढतो आहे तसं तसं आम्हाला खाली बघा, वा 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 वा, कसे छान dongar दिसत आहेत आणि खालचे गावं. आणि बघा हे मित्रांनो, पर्यटक कसे आजूबाजूला आपल्या सेल्फी किंवा फोटो काढण्यासाठी उभे असतात. बघा इकडे बघा, तुम्हाला निसर्गरम्य वातावरण कसं दिसतंय.
छान. आपण मित्रांनो आता बघा, कधी कधी बाईक साईडला उभे करून पर्यटक थांबत आहेत. छान पद्धतीने असा हा नागमोडी रस्ता आहे. घाटाचा जर अनुभव घ्यायचा असेल मित्रांनो तर खरंच भंडारा डोंगरावरचा घाट अति खूप छान पद्धतीचा घाट आहे.
अभी इन लोगों के साथ प्रैंक कर देने का,
बघा, खूपच नागमोडी रस्ता.
इन लोगों का हवा ही निकल जाता है पूरा।
आपण आता dongar चढतो आहे मित्रांनो. भंडारा डोंगराचा घाट अनुभवायचा असेल तर खरंच तुम्ही एकदा या भंडारा डोंगराला भेट द्या, अवश्य भेट द्या.
लेकिन उसमें बहुत ये रहता है ना डेंजर, उसमें पिटाई भी खा सकते हैं।
आत्ता आपण dongar चढलेला आहो आणि बघा हे चार चाकी गाड्या पार्किंगला ठेवलेल्या आहे, कारण वरती जास्तीत जास्त पार्किंगला जागा नसल्यामुळं हे गाड्या साईडला उभ्या केलेल्या आहेत, रस्त्याच्या साईडला उभे केलेले आहेत.
नहीं आ रहा है अभी। हम लोग पहुंच गए क्या सर?
आपण आता आतमध्ये जातोय. बघा तुम्हाला निसर्गरम्य वातावरण कसं दिसतंय बघा. आपण चाललोय आतमध्ये, गाड्या उभ्या आहेत, जातो आहेत आपण. बघा डोंगरांचा कडा आपण सर केलेला आहे. भाविक जाताना दिसत आहेत, पर्यटक आहेत. आपण आता इथे नो एंट्रीचा बघा इथं गेट लावलेला आहे. इकडे बघा दुकानं सजलेले आहेत. आता आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. वर चढतो आहे मंदिराकडं. भाविकांची गर्दी आहे. आता आम्ही वर चढतो आहे, dongar सर करतोय. अशा तऱ्हेने आम्ही आता अंतिम टोकावरती आलेलो आहोत भंडारा डोंगरांच्या. आणि बघा हे इथे आता हे तुकाराम महाराजांचे इथे मंदिर सुद्धा आहे. आणि खरंच भंडारा डोंगराला ते बघा इथे आता आपल्याला एक कार्यालय, अभियंता कार्यालय आहे. इथे हा सीन बघा तुम्ही मंदिराचा, ड्रोन सीन आहे. मंदिराचा कडा दिसते, मंदिर आहे. या मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांचे मंदिर आहे. इथे भाविक नेहमी दर्शनासाठी येत असतात, पूजा अर्चा होत असतं, कीर्तन आणि भजनांचं सुद्धा इथे कार्यक्रम होतात. आत्ता आपणास सर्व हे warkari मंडळी भजन करताना दिसत आहेत.
भजनामध्ये तल्लीन झालेली ही warkari मंडळी दिसत आहेत आपल्याला, आपण पाहू शकतो. मित्रांनो, आपण 7 STAR PROGRAM या चॅनलवरती आहात. बघा छान पद्धतीचे बघा आता भाविकांची आता नवीन वर्षानिमित्त बऱ्याच भाविक पर्यटक किंवा भाविक दर्शनासाठी येत असतात. बघा, तुम्हाला निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घेत आहात. इथे बरेच पर्यटक भाविक दर्शनाचा लाभ घेऊन इकडे बघा खाले भक्तगणांचे निवासस्थान आहेत. हे मोठे मंदिर जे आहे, भव्य मंदिरांची उभारणी चालू आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे हे मंदिर असून यांची मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने उभारणी चालू आहे. लवकरच आपल्या या भव्य मंदिर आपणास पाहावयास मिळेल व लवकरच हे नागरिकांना खुले केले जातील. तरी आपण सर्वांनी भंडारा डोंगराला एकदा अवश्य भेट द्यावी आणि इथल्या अनुभव स्वतः घ्यावा. महाराष्ट्रातील पर्यटकांनी जास्तीत जास्त भंडारा डोंगराकडं यावे या उद्देशाने हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. भंडारा डोंगर हे संत तुकाराम महाराज यांच्या नावाने ओळखला जातो. बघा कसं निसर्गरम्य वातावरण आपणास दिसत आहे. खालचं बघा वातावरण, लगतचे गाव किती आणि धुकं बघा कसे दिसतंय. बघा ती छोटी छोटी जी दिसते चाकण MIDC आपणास पूर्णपणे इथून दिसेल, कारण एवढ्या उंचावरती हा डोंगर आहे की तिथून सर्व खाली छोटे दिसत आहेत. हे बघा मंदिराचं बांधकाम कसं चाललं आहे हे आपणास या नकाशावरून पाहावयास मिळेल. आणि महाराज चांगल्या पद्धतीने.